प्रत्येक नवीन ऋतू आपल्यासोबत अनेक बदल, आनंद आणि नैसर्गिक सौंदर्य घेऊन येतो. यासोबतच हंगामी ॲलर्जी नावाचे अवांछित बदलही येतात. हंगामी ॲलर्जी, ज्याला गवत ताप देखील म्हणतात, जगभरातील लाखो लोकांना प्रभावित करते. मौसमी ॲलर्जीच्या सर्वात सामान्य लक्षणांमध्ये खोकला येणे, शिंका येणे, खाज सुटणे यांचा समावेश होतो. तथापि जीवनशैलीमध्ये आणि खाण्याच्या सवयीमध्ये बदल या ॲलर्जीपासून दूर राहण्यास मदत करतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मौसमी ॲलर्जीची लक्षणे समजावून सांगणार आहे आणि घरगुती उपायांनी ॲलर्जी कशी दूर ठेवावी याबद्दल सविस्तर माहिती देणार आहे. तर चला मित्रांनो, स्टार्ट करूया. मी आहे डॉक्टर पठाण आणि माझ्या चॅनलवर आपलं खूप स्वागत आहे. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की हंगामी ॲलर्जी म्हणजे काय आहे. मौसमी ॲलर्जी जेव्हा हवामानात बदल होतो, जसे की बॅक्टेरियल, व्हायरल आणि परागकण ॲलर्जी, ज्यामुळे डोळे, नाक आणि घशात इन्फेक्शन होतो आणि शिंकणे आणि खोकल्याची लक्षणे उद्भवतात. हा संसर्गजन्य वेळेनुसार नियंत्रित केला जाऊ शकतो, पण गंभीर लक्षणांमुळे आरोग्याच्या परिस्थिती उद्भवू शकतात ज्या टाळल्या पाहिजे. ॲलर्जी हा हार्मलेस आहे आणि शरीरात ॲलर्जीची रिॲक्शन निर्माण करते. या हंगामी ॲलर्जींना allergic rhinitis असेही म्हणतात आणि या हंगामातील सर्वात सामान्य ॲलर्जिक प्रतिक्रियांपैकी एक म्हणजे परागकण ॲलर्जी आहे. आता मौसमी ॲलर्जीच्या लक्षणाबद्दल बोलूया. ॲलर्जिक रायनायटिसची लक्षणे प्रत्येक व्यक्तीला वेगवेगळे असतात आणि प्रत्येक व्यक्तीमध्ये बदलतात. तथापि सर्वात सामान्य लक्षणांमध्ये समाविष्ट आहे. पहिलं लक्षण आहे खोकला येणे, दुसरं लक्षण आहे शिंका येणे, तिसरं लक्षण आहे डोकेदुखी होणे, चौथं लक्षण आहे अस्वस्थता जाणवणे, पाचवं लक्षण आहे नाक वाहणे, सहावं लक्षण आहे डोळ्याखाली काळे वर्तुळे येणे, सातवं लक्षण आहे डोळे पाण्याने भरणे, आठवं लक्षण आहे डोळे लाल होणे, नववं लक्षण आहे त्वचेला खाज सुटणे, दहावं लक्षण आहे नाक बंद होणे, अकरावं लक्षण आहे घसा खवखवणे, बारावं लक्षण आहे खूप थकवा जाणवणे, तेरावं लक्षण आहे रक्तसंचय होणे, चौदावं लक्षण आहे गालावर दाब पडणे, पंधरावं लक्षण आहे वास आणि चव कमी होणे. ही सर्व लक्षणे दिसू शकतात. ॲलर्जिक रायनायटिसची लक्षणे एक आठवडा ते दहा दिवस टिकतात आणि ही लक्षणे तापामुळे होत नाही. या ॲलर्जिक रायनायटिसमध्ये डोळे, नाक आणि घशात खाज सुटणे सामान्य लक्षण आहे.
आता मौसमी ॲलर्जीच्या कारणाबद्दल बोलूया. जेव्हा आपले शरीर ॲलर्जीच्या संपर्कात येते तेव्हा शरीर हिस्टामाइन सोडते, जे ॲलर्जीमुळे होणारे कोणतेही ॲलर्जी टाळण्यासाठी अँटीबॉडी म्हणून काम करतात आणि या रसायनामुळे allergic rhinitis होऊ शकतात. ॲलर्जीच्या सामान्य कारणामध्ये हे समाविष्ट आहे. पहिलं कारण आहे प्राण्यांचा कोंडा, दुसरा आहे गवत आणि परागकण, तिसरं कारण आहे मूस, चौथं कारण आहे मांजरीची लाळ, पाचवं कारण आहे धुळीचे कण. या सर्व कारणामुळे allergic rhinitis होतो. आता मौसमी ॲलर्जीवर उपचार करण्यासाठी घरगुती उपायांबद्दल बोलूया. पहिलं उपचार आहे व्हिटॅमिन सी समृद्ध फळे खावे. व्हिटॅमिन सी एक अँटीऑक्सिडंट म्हणून कार्य करते, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात, ज्यामुळे आपल्याला इन्फेक्शन आणि इतर ॲलर्जीपासून दूर राहण्यास मदत होते. आंबट फळामुळे तुम्हाला ताजेतवाने आणि वाटते आणि ऊर्जा मिळते. आंबट फळामध्ये संत्री, मनुका आणि नाशपाती यांचा समावेश होतो. दुसरं उपाय आहे हायड्रेटेड रहा. डिहायड्रेशनमुळे रोगप्रतिकारक शक्ती कमी होते आणि ॲलर्जी होण्याची शक्यता वाढते. आणि निर्जलीकरण म्हणजे की डिहायड्रेशनमुळे खोकला, खाज सुटणे आणि वाहणारे नाक होऊ शकते. म्हणून ॲलर्जीच्या लक्षणांवर मात करण्यासाठी पुरेसे पाणी पिणे फार महत्त्वाचे आहे. तिसरा उपाय आहे लाल कांद्याचे पाणी पिणे. नाक आणि छाती जळजळ कमी करण्यासाठी कांदा उत्तम काम करतो. कांद्यामधील क्वेरसेटिन नावाचे संयुग हिस्टामाइनचे उत्पादन नियंत्रित करते आणि ॲलर्जीची लक्षणे कमी करतात. चौथं आहे हिरव्या पालेभाज्या. हिरव्या पालेभाज्यामध्ये मिनरल्स, व्हिटॅमिन्स आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात, जे ॲलर्जीची लक्षणे दूर करण्यास मदत करतात. तुम्ही हिरव्या पालेभाज्या शिजवलेल्या किंवा कच्च्या स्वरूपात घेऊ शकता. पाचवा उपाय आहे मध आणि आळे. आले आणि मध हे घसा खवखवणे, खाज सुटणे एक उत्तम मिश्रण आहे. मध आणि आळे दोन्हीमध्ये अँटी बॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल गुणधर्म असतात. आता प्रश्न येतो की डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यावा? जर तुम्हाला सतत ॲलर्जीची लक्षणे दिसत असतील, ज्यात डोळे लाल होणे, खाज सुटणे, घशात खाज येणे, नाकात अस्वस्थता इत्यादींचा समावेश असेल, तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, कारण गंभीर लक्षणांमुळे अस्थमासारख्या इतर आरोग्य स्थिती देखील होऊ शकतात. त्यामुळे ओ टी सी औषधे टाळणे आणि डॉक्टरांचा सल्ला, योग्य सल्ला घेणे हा चांगला उपाय आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.